वीस पंचवीस तरी घरात वीस पंचवीस पंचवीस असतो पण सकल खूप घरा खूप लोकांना एक भय असून मी आता म्हणता कन्फर्म झाला म्हणता न्हू फॉरेस्ट डिपार्टमेंट कन्फर्म केला की असा म्हणून लोकांनी रावचे राहचे अलर्ट मात्र कोर कव्हन येवर लेपड भोवता कोवाना फुडें हांवें सेक्युरिटीशी खबर घेतली म्हणजे तें हांगा तितल्यान मागीर म्हाका कोण येयलें की हांगा ले लेपड हा म्हूण मागीर सेक्युरिटीन सांगले लेपड आपण पहिला हांवें हाय आणि वगैरे करू हांवें फॉरेस्टरक फोन केलो फॉरेस्टराक फोन मारना फुडें दुसरे दिसा आयज सकाळीं आमचो फॉरेस्टर हंगा ये आणि इन्स्पेक्शन केलं इन्स्पेक्शन करता पयलें ते वयर गेले दोंगराचेर तिकडे भिदर गेले मागीर तेंकां मेवली वयताना घराकडे तिथल्यानंतर आता कन्फर्म झालेले हा की तो खऱ्यांनीच लेपड म्हणून सो आय कॅमरा योन बसयलेले आहा आहात तर कॅमेरेबा तर ते काय दोन तीन तर दिसती पडलो जाल्यार मागीर ते ट्रॅप घालपचे आहा सांगचे म्हणल्यार की रातचे मात लोकांनी अलर्ट जावचे कोण वयतात पळय ते जं चल वयतात जणचे अटॅक पूण एकूच लोक सांगचे म्हटलं की मातशी रातचे बा भोवताना मातशी सगळ्याक पोन भोवपचे याच्या पहिली केला हे ऐकू येईल की बिबटो वाघ वाटाना भोवताना बी आमच्या हेल्यान तरी आम्ही केनात ऐकू येऊ फर्स्ट टाईम कोहो ते सेक्युरिटीन सांगला म्हणून आणि आयज आम्ही ते येले फॉरेस्टर येणार फुडे मागीर तेंच्यानी एक तेंका मेवले की ते म्हणतात फॉरेनी तो लेफोट आता कॅमेरा घातला तिथे कवतेले न्हू फाल्यां एक दोन तीन दिसांनी ते पोयतले कॅमेराची दिसती पडा झाला माहिती सांगलं आम्ही ट्रॅप घालतले गुळे येथे तीव्र वळणावर समोरून येणाऱ्या वाहनाला वाट मोकळी करून देताना अपघात घटला यात जीवित हानी झाली नसली तरी ट्रक च नुकसान झालंय हायवे नंबर सिक्स्टी सिक्स गुळे काणकोण हंगा एक एक्सिडेंट आला ही गाडी कर्नाटकाच्यान गोयान जाली त्यांना मुखाल्यान कोण तरी हंगा राहिला असं त्यांनी सांगला आणि त्यांना भायर गेल्ली गाडी ही गाडी हांगच्यान भायर गेल्या आणि वरून हांगा रुखा मारली सायडीच्यान धडेक फुल मारले आणि गाडी बरीच प्रमाणात डॅमेज झाल्या मनुष्य काय ना पण गाडयेक या परस मार लागला हे साडीच्या रुखापूर मारलं ताणे आणि ड्रायवरन सांगला की कोण तरी मुखाल्यानं गाडी घेऊन आणि लागून आपल्याची गाडी तो ॲक्सिडेंट झाला म्हणून सध्या असा गुडे भूमीपुरुष देवळाकडे माते वयर एक हे शाप टन असा सारखे शार्प लगभग झॅड टन म्हणजे कोता येता आणि थंय वर रात्री दोनांक पळय हे आगार कोण तरी आयलो आणि तेणी गाडी बाहेर घेतली ती बाहेर गेली आणि मुखार एक ट्रेलर येतलो ट्रेलर मुकून डॅमेज झालं आणि पुराय काबार झाला गाडी असले हे अपघात घडत रावता पोहोप गेल्या इतकं डेंजर झाला आता वाहन रस्त्याचे इतके चल त्याप्रमाणे मला दिसता रस्ते रुंद करूक अरे पण कोण कोणाचे लक्ष ना आम्ही बॉब मारता यूज करतात कोणीच काय लक्ष घेणार ही डब्ल्यू डी मिनिस्टर जो न्ही ने हे लक्षांत घेऊचे कारण ही आता राष्ट्रीय राजमार्ग या राष्ट्रीय राजमार्गावर असले अपघात किती घडटा पूण तुमच्या लक्षात किती वचना काय म्हणतात आणि हायली तुम्ही जर समज पेंडींग जाते जात क्लेअर करच आणि दिवचे आणि हे रस्ते जात बेगीन रुंद करचे गोय आता क्रायमान आणि एक्सिडेंटात नंबर वनचे पावला गोय आमचे लहान पण क्रायम जे वाढल्यात एक्सिडेंट जे वाढल्यात जे बाकीच्या स्टेटीक फाटी बाक घालपास व्हडलोसो वेळ ना प्रत्येक फाटी इलेक्शन डिक्लेअर जाता करमलघाट टू काणकोण व हायवे फोन जाता पण ताजी सर्व जाता कडेन फातर झाले होता आनीक डॅव्हलॉपमेंट जाता डबल इंजीन सरकार डबल रोड जात आम्हाला वोट आमकां सांगले होता पण जेन्ना इलेक्शन झाले की पाच वर्सां हाची खबरच नाच प्रकार आमच्या काणकोणा घडला आयज काणकोणात रोड सारकी नात उदक ना आसात पण ऑफिसां जे कन्सर्न ऑथॉरिटी असतात अधिकारी असतात ते कामाक येवप ना आणि हे काणकोण राम भरोसे कारणान हांगा ॲक्सिडेंटचा सिलसिला जवळ बातीची कामं हा चालू असतात पूण जर बद्दल आवाज उठयत घरा कडेन लोकांना जाणिल्ली वता की सुद्दां धमकी दिवपाचें टार आता चालू झाला आणि जर तरी रिपोर्ट रिपोर्टरांक सुद्दां आतां आता मात्र भंय भय लागला आज गुळ्यात अशें झाले की हो नुस्त्याचो ट्रक कर्नाटकच्या गोयान येतालो आणि केन्ना मुखाल्यान त्याच्या आंगार कोण तरी आयलो म्हण ताणी गाडी मातशी सायडीक आनी रस्तो घेतलेली नाशिल्ल्या कारणान ताणें सायडीक झडेक मारली आनी मुखाल्यान आणि मुखाल्या वतल्या गाड्या फाटल्या झप आणि ॲक्सिडेंट जालो पूण हांगा कोणा पौना कोणालाच पौना पडिले ना एक्सिडेंट जालो की बाकीच्या ऑथॉरिटी खेरी करपाक पडटा पंचनामा केले की गोरमेंटाय बाकीच्यो कारवाई सुरू जाल्यो की गॅरेजीन गाडी गेली गॅरेजीची बिलां वाटतात जीएसटीतल्यान पैसे मेळात आणि जो गाडी मारतात तका मोठा प्रॉब्लेम होता ताला लाून गावच्या लोकांनी डिमांड केलं असा की जातील बेगीन व रस् रुंद करतो आणि लोकांना राह दिव <laughs>